चौथा सूत्र सांगतोय मी. Important thing in the life is a priority. Important thing in the life is priority. Important काय इम्पॉर्टंट आहे? प्रायोरिटी. प्रायोरिटी म्हणजे काय? प्राधान्य. पहिलं काय करायचं हे ज्या ज्या लोकांना कळलं ती लोक मोठी होतात. कामं सगळीच करतात, काम प्रत्येक माणूस करतो. प्राधान्य कळलं पाहिजे. बघा, मी डॉक्टर आहे, पेशंट हे माझं प्राधान्य आहे. शिक्षक आहेत, मुलांना शिकवणे त्याचं प्राधान्य आहे. स्किल डेव्हलपमेंटचं काम करतात, त्या मुलाला एनरोल करणं, त्यांना नोकरी मिळणं त्यांचं प्राधान्य आहे. <clears throat> प्रत्येक माणसाला विद्यार्थ्याचं प्राधान्य काय असायला पाहिजे रे? विद्यार्थ्यांचं प्राधान्य काय असायला पाहिजे? ऑफकोर्स, ऑफकोर्स विद्यार्थ्यांचं प्राधान्य स्टडी. दुसरं काय असतं मग आपल्याला? म्हणजे तुम्ही विद्यार्थी कशाचे का असत नाहीत, आपल्या आयुष्यामध्ये इम्पॉर्टंट काय? अभ्यास.